जालना नांदेड समृद्धी महामार्गामधील पिंपळगाव लेखा परिसरात बाधित शेतकऱ्यांना बाजारभावानुसार मोबदला देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत असून शेतकऱ्यांना अत्यंत कमी पैसे मिळत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. या भागात असलेल्या जगदीश देसाई यांची साडेतीन एकर शेती समृद्धी महामार्गामध्ये जात आहे. सदर जमिनीमध्ये बारा महिने बागायती असून शेतात केळी, पपई, मोसंबी आणि गहूसारखी पिके घेतली जातात. विशेष म्हणजे पाण्याची पाईपलाईन आणि बोरसुद्धा आहे, परंतु चुकीच्या पद्धतीने मावेजा मंजूर करण्यात आल्याने शेतकरी अक्षरशः देशोधडीला लागलाय. सध्या बाजारभावानुसार या भागात शेतीला पन्नास लाख ते एक कोटी रुपयापर्यंत किंमत आहे, परंतु शेतकऱ्याला केवळ सोळा लाख रुपये मावेजा मिळालाय आणि त्यामुळे संतप्त शेतकरी विरोधात गेले आहेत. यावर योग्य ते मावेजा न मिळाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
घ्या, नाही तर मी काही दिवसामध्ये माझा जे पाणी पुरवठ्याने वेळ घेतलाय की मला अ, ते मुद्दाम सोळा तारीख दिली, दोन तारखेपासून उपोषण उठिले तर आता पण माझ्या वावरात येऊन जाय मोख्यावर येऊन जर पाईपलाईनची नोंद आणि मावजा त्याचा किती होते हे मला कळीत नाही, तोपर्यंत मी आता उद्याच्याला एक दोन दिवसामध्ये गंगेमध्ये सेंटरमध्ये पाण्यामध्ये त्या ठिकाणी जाऊनच समजा उपोषणाला बसणार आहे आणि त्या ठिकाणी ज- जलसमाधी घेणार आहे. जर माझी मागणी मान्य झाली तर बाहेर सुद्धा गंगेच्या येणार नाही. काही दिवसात मी हे प्रयत्न आता तिथं मी गंगेत जाणार आहे आणि त्याला निवेदन कळणार आहे. कलेक्टर साहेबांना आमची नोंद घ्यावा, डेप्टी कलेक्टरना नोंद घ्यावा आणि या पाणी पुरवठा हे अधिकाऱ्यांना सोडले त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे हे की का मला येळ आणली उपोषणावर बसायची.
हे रोड जालना परभणी नांदेड जाणारा हे समृद्धी मार्ग आहे. काही व्यक्तीवर असा अन्याय व्हायला की भरपूर अन्याय व्हायला. मी या गावातला शेतकरी रहिवासी चुडावा येथला आहे. मला सुरूपासून माहिती आहे. पूर्ण जमीन ओलिताखाली भिजवणीखाली नसता गंगवून विहिरी बोर तळे करून भिजवणी ओलिताखाली आणली आणि त्याच्यामध्ये पीक मोसंबी संत्रा हे परंपरा अख्ख्या या चुडावा सर्कलमध्ये व्यंकटराव दत्तराव देसाई यांच्या शेतामध्ये हे पीक वैयक्तिक भिजवणीचं राहत आहे. तरी या समृद्धी मार्गाचा जे मोबदला बाकीच्या जिल्ह्याला समोरच्या परभणी, जालना, नांदेड भेटत आहे, हे मोबदला चुडाव्याच्या पूर्णा तालुक्याच्या तालुक्यात चुडाव्याच्या शेतकऱ्याला मिळत नाही. या शेतीमधून विहीर गे है, बोर है, पाईपलाईन आहे, गंगेहून पाईपलाईन आणलेली आहे, तरीही यायला नजर चुकीनं गेल्यासारखे नजर चूक करून हे प्रयत्न वावरातून खोदणी करण्यासाठी किंवा रोड करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. मागच्या वेळेस व्यंकटराव देसाई उपोषणाला एक तारखेला बसले होते.
तहसीलदारनं नायब तहसीलदारनं येऊन उपोषण गिलास रसाचा देऊन सोडवण्यात आलेला सोडविण्यात आलेला होता. आमच्याच गावची जमीन समृद्धीचं सोडून द्या, चुडावा नांदेड रोड आहे चोपन्न लाख रुपये एकरचा ती, आणि आम्हाला सोळा पंधरा बारा का मिळत नाही मिळती सांगा. चुडावा पूर्ण नांदेड जाणारा रोड हे चोपन्न लाख रुपये एकर प्रमाण खरेदी करतात काही नांदेडचे, परभणीचे, कोटले लोक, आणि या शेतकऱ्याला कवडी मोलची किंमत देऊन बारा दहा हजार रुपये देऊन हे असे जर अन्याय करत असतील, जे व्यंकटदादा म्हणतील गंगेमध्ये आम्ही जलसमाधी घेतो, कुठं काही करतो, त्याचा पाठिंबा आमचा भरपूर त्याला राहील शेवटपर्यंत.
जालना नांदेड समृद्धी महामार्ग यांच्यावर आमचे शेतकरी व्यंकटराव देसाई यांची जमीन अ, गट नंबर दोनशे दोनशे पाच एकशे अठ्ठावन्न याच्यामध्ये जी सहा इंची पाईपलाईन होती गोदावरीहून आणलेली, ही दाखवीत नाहीत.
पाच एकशे अठ्ठावन्न
आणि ह्या याच्या याच्याकरता जे काही अ, नांदेड जिल्ह्याला वेगळा भाव, परभणी जिल्ह्याला वेगळा भाव, हे हे बराबर नाही शासनाचं. त्यामुळं व्यंकटदादा जे निर्णय घेतील त्यांना आमची पूर्ण पाठिंबा राहील. जी आमची जमीन समृद्धी मार्गात गेली त्या जमिनीचा योग्य मोबदला भेटला नाही, आ, आमची पाईपलाईन त्यांनी दाखल नाही, आ, त्याच्याबद्दल अ, दादा जे निर्णय घेतील, वडिलोपार्जित जमीन आहे ही अ, पूर्ण बागायत आहे, वीस पंचवीस वर्षापासून आम्हाला कळते तसेच बागायत आहेच.
वडील पाहिजे.
तर अ, त्यांना जे निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही आमचा पाठिंबा राहील. जलसमाधी घेतील त्या याच्याकडे जातील तिथं आम्ही सोबत राहू त्यांच्यासोबत पूर्ण शेतकरी.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.